दहीहांडा श्री रूपनाथ महाराज यात्रेमध्ये हजारो संख्येने उसळला भाविकांचा जनसागर. श्रद्धास्थान श्री रूपनाथ महाराज यात्रा उत्सव रविवार दिनांक 10 मार्च रोजी 5:30 ते 6 वाजता दहीहंडी फुटली. तसेच दहीहंडी फुटल्यावर महाराजांचे दर्शन घेऊन भाविक भक्त महाप्रसाद घेण्याकरिता भाविक भक्त सुरू झाले. महोत्सव उत्सवात साजरा करण्यात आला. यावेळी रूपनाथ महाराज यांचा जय जयकार करीत हजारो भाविक भक्तांचा जनसागर उसळला. यासोबत भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. रूपनाथ महाराज यांच्या यात्रा महोत्सवाला व भागवत कथेला 28 फेब्रुवारीपासून प्रारंभ झाला होता. या महोत्सवात विविध धार्मिक कार्यक्रमाचे 3 आयोजन केले होते. कीर्तन, भागवत कथा व संगीत कार्यक्रमाचा भाविकांनी लाभ घेता भाविक भक्त भक्तीमध्ये रमले होते. या दरम्यान रविवारी पहाटे रूपनाथ महाराज यांचा रथ संस्थानमधून प्रदक्षिणेसाठी मार्गस्थ झाला. गावात ठिकठिकाणी रथाची पूजा करण्यात आली, तसेच स्वागतही करण्यात आले. रथाने संस्थानच्या आवारात सायंकाळी 4 वाजता मुख्य प्रवेशद्वाराने प्रवेश केला. यानंतर भजन, संगीत व आरतीच्या निदानात दहीहंडी महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या दहीहंडी महोत्सवाला व दर्शनाला हजारो संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. गोपाल काला गोड झाला या गजरात रूपनाथ भक्तांनी जय जयकार गजर केला. लाटीकाठी आणि महिला भजन दिंड्या आणि ढोल भजन आणि डफळेवाद आणि भरपूर दिंड्या आणि भजन हे उपस्थित होते. तसेच ड्रोनने महाराजांच्या रथावर फुलवर्षाव करण्यात आला. तसेच गावकऱ्यांनी व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.